विद्यार्थी मित्रांनो, आता दोन नंबरचं गणित बघूयात आपण. तीन एक्स अधिक पाच ही एक समसंख्या आहे, तर खालीलपैकी कोणती विषम संख्या आहे? चार पर्याय दिलेले आहेत. उत्तर बघूयात. एक तीन एक्स अधिक पाच ही काय आहे? समसंख्या. तर आपण काय करूयात, एक्सच्या ठिकाणी कुठली संख्या ठेवली तर आपल्याला समसंख्या येते हे चेक करूयात. आपण एक्स बरोबर विषम संख्या ठेवायच्या, कारण का तीन एक्स अधिक पाच ही काय आहे? समसंख्या येते. तर आपल्याला खालीलपैकी कुठली विषम संख्या ठेवावी लागेल ते बघायचे. बघा मग पर्यायामधून तीनच्या ठिकाणी आपण एक ठेवलं, सॉरी एक्सच्या ठिकाणी तीन गुणिले एक अधिक पाच किती येईल? आठ. तीन गुणिले तीन अधिक पाच येईल चौदा. तीन गुणिले पाच अधिक पाच किती येईल? वीस. आणि तीन गुणिले सात अधिक पाच किती येईल? सव्वीस. तर आपल्याला किती पाहिजे होतं? समसंख्या बघायची होती आपल्याला, बरोबर. मग समसंख्या कसं येईल आपल्याला उत्तर? तर आपण पर्यायामधून बघितलं, तीन हे झालं आपण वरच्या संख्यामध्ये ठेवलं, म्हणजे जे आपल्याला गणित दिले त्याच्यामध्ये. आता आपण पर्यायामध्ये ठेवलं तीन गुणिले एक अधिक एक किती येईल? चार. तीन गुणिले एक अधिक तीन किती येईल? सहा. तीन गुणिले एक वजा एक किती येईल? दोन. ह्या काय झाल्या? तीनही समसंख्या झाल्या, पण आपल्याला पाहिजे काय? विषम संख्या. म्हणून तीन गुणिले एक काय येईल? तीन. म्हणून आपलं उत्तर क्रम-, पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणती सं-, सहमूळ संख्यांची जोडी नाही? आता आपल्याला सहमूळ संख्या माहिती आहेत. सहमूळ संख्या अशी आहे की ज्या दोन किंवा अधिक संख्यांना एक व्यतिरिक्त अन्य सामायिक विभाजक नसतो त्यांना आपण काय म्हणतो? सहमूळ संख्या किंवा परस्पर मूळ संख्या म्हणतो. पर्यायामधून शोधा. पर्यायामध्ये पहिला काय दिला? अठरा पस्तीस, अठरा कॉमा पस्तीस. मग अठराचे अवयव काय असतील? दिलेला आहे एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन. पस्तीसचे काय आहेत? एक गुणिले सात गुणिले पाच. याच्यामध्ये सामायिक अवयव किती आहे? एक. आपल्याला अशीच जोडी शोधायची जी सहमूळ संख्यांची जोडी नाही. मग बघा आपण पर्याय दोनमध्ये पण आपल्याला एक आणि एकच सामायिक अवयव आहे. पर्याय चारमध्ये पण काय आहे? एक हीच संख्या सामायिक अवयव आहे. पण पर्याय तीनमध्ये बघा बत्तीस आणि चोवीसमध्ये एक पण आहे सामायिक अवयव आणि दोन पण आहे. मग सहमूळ संख्यांची ही जो पर्याय क्रमांक तीन ही जोडी नसणार आहे. लक्षात आलं? चार नंबर बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील तीन व सहा या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात जास्त आहे? आपल्याला स्थानिक किंमत माहिती आहे, आपण बघितली. दर्शनी किंमत म्हणजे काय आपण सांगितलं होतं, जी प्रथम दर्शनी दिसते आपल्याला. पण स्थानिक किंमत आपल्याला त्याचं स्थान बघावं लागतं, ते एकक स्थानी आहे, दशक स्थानी आहे, शतक स्थानी आहे की सहस्त्रस्थानी किंवा हजारच्या स्थानी आहे हे बघावं लागेल. आपल्याला काय दिले मग तीन आणि सहा, तीन तीन कुठल्या अंक दशतक सॉरी तीन किती आहे दशक स्थानी आणि सहा किती आहे शतक स्थानी आणि तीन दशक स्थानी. मग सहाशे सहाची किंमत किती आली? सहाशे अधिक तीस किती होईल? सहाशे तीस होईल. म्हणून आपल्याला प्रत्येकाची बघूयात, प्रत्येक पर्यायामध्ये सहा आणि तीन ह्याच्या अंकांची बेरीज बघा किती येते, त्यांच्या किमतीची स्थानिक किमतीची सहाशे तीस आली पहिल्या एक नंबर पर्याय, दुसऱ्या पर्यायाची छत्तीस आली, तिसऱ्या पर्यायामध्ये साठ अधिक तीन त्रेसष्ट आलं आणि चौथ्यामध्ये आलं सहाशे तीन. मग सहाशे तीन, त्रेसष्ट, छत्तीस आणि सहाशे तीस याच्यामध्ये सगळ्यात जास्त किती आहे? सहाशे तीस आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक पाचमध्ये बघा, एक्स एक्स व्ही आय ते X X X I V क्रमांकाच्या खुर्च्यांची संख्या किती होईल? बघा आता आपल्याला रोमन अंक माहिती आहेत एक ते दहा आणि आपण याच्या आधी बघितले पण होते. मग एक्स एक्स म्हणजे किती, एक्स किती असतं दहा म्हणून, आणि व्ही आय किती असतं सहा, म्हणजे दहा अधिक दहा अधिक सहा किती होईल सव्वीस. आणि X X X I V म्हणजे I V म्हणजे असतं चार, मग दहा अधिक दहा अधिक दहा अधिक चार किती होईल चौतीस. मग सव्वीसपासून चौतीसपर्यंत किती खुर्च्या येतील आठ, बरोबर. पण सुरुवातीची जी खुर्ची आहे ती मिळून किती होईल नऊ खुर्च्या येतील. म्हणून उत्तर काय येईल I x, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं योग्य असेल. प्रश्न क्रमांक सहा बघा, एक ते शंभर मध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यांपैकी डॅश डॅश जोड्यांमध्ये सहाचा फरक आहे. एक ते शंभरपर्यंतच्या किती मूळ संख्या आहेत आपण मगा बघितलं पंचवीस. लिहून घ्या, दिलेल्या आहेत तुम्हाला मूळ संख्या पंचवीस, स्क्रीनशॉट काढून बघू शकता तुम्ही. मग क्रमाने येणाऱ्या मूळ संख्येच्या जोड्यापैकी सहाचा फरक असणाऱ्या जोड्या बघा, तेवीस एकोणतीस, एकतीस सदोतीस, एकेचाळीस सत्तेचाळीस, त्रेपन्न एकोणसाठ, एकसष्ट सदुसष्ट, त्र्याहत्तर एकोणऐंशी आणि त्र्याऐंशी एकोणनव्वद. या किती आहेत एकूण सात जोड्या आहेत. म्हणून आपला योग्य उत्तराचा पर्याय किती आहे तीन. प्रश्न क्रमांक सात बघा, पाच चार दोन यापैकी प्रत्येक अंक एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती बघूयात आपण. पाच चार आणि दोन हे प्रत्येक अंक एकदाच वापरायचे आणि त्याच्या तीन सर तीन अंकी संख्या किती होतील बघा, दोनशे पंचेचाळीस, चारशे पंचवीस, पाचशे चोवीस, पाचशे बेचाळीस, दोनशे चोपन्न आणि चारशे बावन्न. या सगळ्यांची बेरीज किती होईल दोन हजार चारशे बे किती येईल बेरीज दोन हजार चारशे बेचाळीस. मग आपला पर्याय क्रमांक किती आहे तो चार. योग्य पर्याय किती आला चार. प्रश्न क्रमांक आठ बघा, दोन ए अधिक बी ही दोन अंकी संख्या पासष्ट आहे. जर एकक स्थानी बी असेल तर ए बरोबर किती? खूप सोपा प्रश्न आहे. दोन ए अधिक बी बरोबर पासष्टला काय करा, एक समीकरण एक म्हणा आणि आपण पर्यायातून उत्तर काढूयात. पर्याय क्रमांक एक मध्ये बघा, ए बरोबर जर आपण तीस ठेवलं तर उत्तर काय येईल आपल्याला साठ. दोन गुणिले तीस अधिक बी साठ अधिक बी. मग एक नुसार काय येईल आपल्याला साठ अधिक बी बरोबर पासष्ट घ्या, म्हणजे बी किती येईल आपल्याला पाच. तसंच पर्याय क्रमांक दोनमध्ये ए बरोबर वीस ठेवा, बी बरोबर काय येईल पंचवीस. पर्याय क्रमांक तीनमध्ये ए बरोबर जर आपण काय ठेवलं एकोणीस ठेवलं तर आपल्याला बी बरोबर येईल सत्तावीस. आणि आपण पर्याय क्रमांक चारमध्ये ए बरोबर दोन ठेवलं तर आपल्याला बी बरोबर एकसष्ट येईल. मग आपल्याला उत्तर काय काढायचं होतं, बी कसं आहे एकक स्थानी आहे, मग एकक स्थानचा अंक चारही पर्यायाचा चेक करा. पर्याय क्रमांक एकमध्ये बी पाच आले, पर्याय क्रमांक दोनमध्ये बी आले पंचवीस, म्हणजे हा एकक स्थानचा होईल का नाही, शतकपर्यंत आले. पर्याय क्रमांक तीनमध्ये काय येईल सत्तावीस, याच्यामध्ये पण दशक आले. पर्याय क्रमांक चारमध्ये पण काय आले दशक आले, आणि म्हणून पर्याय क्रमांक एकमध्ये आपल्याला ए बरोबर तीस हे उत्तर मिळून जाईल. प्रश्न क्रमांक नऊ, पंचवीस हजार सहाशे अठ्ठावीस या संख्येतील उजवीकडील दोनची स्थानिक किंमत डावीकडील दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आपण संख्येची स्थानिक किंमत बघितले. बघा मग उजवीकडची दोनची संख्या दोनची स्थानिक किंमत किती येईल? वीस. आणि डावीकडीलची किती येईल? वीस हजार. वजाबाकी करा, किती येईल? सॉरी, वजाबाकी करता येईल का? पट विचारले आपल्याला, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? भागाकार करावा लागेल. किती येईल भागाकार करून? एक हजार. म्हणजे याचं उत्तर काय असेल योग्य? पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दहा बघा, रोमन संख्या चिन्हांचा वापर करून खालील गणिती क्रियेला सरळ रूप द्या. बघा डी भागिले यम गुणुले सी. आपल्याला डी माहिती आहे, डी बरोबर किती आहे आपण बघितलं मग अशा सुरुवातीला आपण ज्यावेळेस धडा अभ्यासत होतो कुठला संख्याज्ञान, यामध्ये आपण डी बरोबर काय बघितलं होतं? पाचशे, सी बरोबर शंभर, एल बरोबर पन्नास आणि एम बरोबर एक हजार. किमती ठेवून द्या. डीची किंमत किती आहे? पाचशे भागिले एमची किंमत किती आहे? एक हजार गुणुले सीची किंमत किती आहे? शंभर. सॉल्व करून घ्या, उत्तर येईल पन्नास. मग पर्यायामध्ये ज्याचा आन्सर पन्नास येते तोच पर्याय आपण शोधून काढूयात. बघा मग सीची किंमत किती आहे? पन शंभर, एलची किंमत किती आहे? पन्नास. पर्याय क्रमांक चारमध्ये बघा शंभर वजा पन्नास, उत्तर येईल पन्नास आणि आपल्याला तेच उत्तर पाहिजे होतं म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, क्रमशः अकरापासून चाळीस पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती असेल? आता आपल्याला माहिती आहे नैसर्गिक संख्यांची ज्यावेळेस आपण बेरीज करतो त्यावेळेस आपल्याला सूत्र माहिती आहे एस एन बरोबर एन भागिले दोन कंसामध्ये दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. यामध्ये बघा अकरा ते चाळीसपर्यंतच्या किती नैसर्गिक संख्या असतील? तीस असतील, हे आपल्याला माहिती आहे. मग ए काय असतं? पहिलं पद असतं. डी काय असतं? ज्या काय संख्या असतील त्यांच्यामधला फरक. मग आपल्या संख्या काय आहेत? अकरा, बारा, तेरा यांच्यामध्ये फरक किती आहे? एक. घ्या मग तीस संख्येची बेरीज करायची म्हणून यांच्या ठिकाणी तीस ठेवा. एस तीस बरोबर तीस भागिले दोन कंसामध्ये दोन गुणिले अकरा अधिक तीस वजा एक गुणिले एक. तीस भागिले दोन म्हणजे पंधरा, दोन गुणिले अकरा म्हणजे बावीस आणि तीस वजा एक म्हणजे एकोणतीस. बावीस आणि एकोणतीसची बेरीज करा, उत्तर येईल एकावन्न आणि एकावन्न गुणिले पंधरा करा, उत्तर येईल सातशे पासष्ट. <clears throat> म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक किती आहे? एक. सॉरी प्रश्न क्रमांक बारा, वीसच्या पुढील पाचवी विषम संख्या, सहावी समसंख्या व आठवी विषम संख्या यांची बेरीज किती? वीसच्या पुढील सर्व संख्या लिहून घ्या, एकवीसपासून छत्तीसपर्यंत. मग वीसच्या पुढील पाचवी स विषम संख्या कोणती येईल? एकोणतीस. वीसच्या पुढील सहावी समसंख्या येईल बत्तीस आणि वीसच्या पुढील आठवी विषम संख्या येईल पस्तीस. मग या तिन्ही संख्यांची बेरीज करा, येईल शहाण्णव. म्हणून आपला योग्य पर्याय क्रमांक किती असेल? तीन.
प्रश्न क्रमांक तेरा, एकवीस ते पन्नासपर्यंत मूळ संख्यांची बेरीज दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे? बघा, एकवीस ते पन्नासमध्ये किती मूळ संख्या आहेत आपल्याला माहिती आहे. एकवीस ते तीसमध्ये किती आहेत? तेवीस आणि एकोणतीस. एक एकतीस ते चाळीसमध्ये किती संख्या आहे? दोन. एकतीस ते स एकतीस सदोतीस आणि एकेचाळीस ते पन्नासमध्ये तीन संख्या आहेत, एकेचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. मग या सातही संख्यांची बेरीज केली तर आपल्याला येईल दोनशे एक्कावन्न. पण आपल्याला दोनशे एक्कावन्न हे दोनशेपेक्षा किती जास्त हे बघण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. दोनशे एक्कावन्न वजा दोनशे केलं तर उत्तर येईल एक्कावन्न आणि एक्कावन्न हे आपलं पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे, म्हणून आपलं योग्य पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न क्रमांक चौदा, नऊ स्टार पाच स्टार या संख्येत फुल्यांच्या जागी समान अंक आहेत, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? एकशे अठ्ठ्याण्णव आहे. तर फुल्यांच्या जागी कोणता अंक आहे? उत्तर काढूयात. नऊ स्टार पाच स्टार या संख्येत फुल्यांच्या जागी समान अंक आपण पर्यायातून शोधूयात. पर्याय क्रमांक एकमध्ये बघा, जर आपण पाच हे फुल्यांच्या जागी ठेवलं तर आपल्या त्याच्या स्थानिक किमतीची वजाबाकी केली तर येईल चारशे पंच्याण्णव. एक हा अंक ठेवला फुल्यांच्या जागी तर आपल्याला फरक येईल नव्याण्णव. तीन हा अंक ठेवला तर फरक येईल दोनशे सत्त्याण्णव. पण आपल्याला किमतीतील फरक किती दिला? एकशे अठ्ठ्याण्णव आला पाहिजे. पण आपलं पर्याय क्रमांक चारमध्ये बघा, दोनशे वजा दोन बरोबर एकशे अठ्ठ्याण्णव, म्हणून दोन हा समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? एकशे अठ्ठ्याण्णव. म्हणून आपलं आन्सर किती असेल योग्य? पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक पंधरामध्ये बघा, छत्तीसच्या पुढील पंधरावी विषम संख्या कोणती काढूयात. छत्तीसच्या पुढील विषम संख्या लिहून घ्या जेवढ्या काय आहेत तेवढ्या, आणि त्याच्यामध्ये पंधरा नंबरची संख्या किती येईल आपली? पासष्ट. म्हणून पंधरावी विषम संख्या आहे पासष्ट आणि योग्य पर्याय उत्तराचा असेल, योग्य पर्याय आहे पर्याय योग्य पर्याय क्रमांक तीन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा भाग संख्याज्ञान प्रकरण पहिल्यामधला हा जर तुम्हाला स्वाध्याय व्यवस्थित समजून घ्या, एक दोन तीन जेवढ्या वेळा तुम्हाला समजत नसेल तेवढ्या वेळा बघून घ्या. लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.